आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अंमलदार यांनी पंचवटी पोलीस ठाण्यात मोबाईलचा गुन्हा दाखल होता. त्याचा तपास करीत असताना तांत्रिक विश्लेषणावरून मालेगाव येथे जात अथक परिश्रम घेत मोबाईल चोरटे सुफियान रऊफ, सगीर अन्सारी, मोहम्मद अमीन अब्दुल रहीम यांना ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांच्याकडून 10,000 रुपये किमतीचा मोबाईल हस्तगत केला. त्यांच्याकडून आणखी चोरी उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण आदींनी केली. पुढील कारवाईसाठी त्यांना पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.